बातमी आहे भाजपाच्या गोटातून। भाजपाची मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे। प्रभारी नेते खासदार दिनेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे। बैठकीत 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे। तर मुंबईत भाजपाची ही महत्त्वाची बैठक होणार आहे। दिनेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे। बैठकीत 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे। लोकसभा निवडणुकीसाठी मतदारसंघात कशा प्रकारे तयारी सुरू आहे, काय करायला हवंय, या सर्व बाबतीत आढावा घेतला जाणार आहे। भाजपाची ही महत्त्वाची बैठक मुंबईत पार पडतीये। या बैठकीमध्ये 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाईल। भाजपाचे प्रभारी नेते खासदार दिनेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे। अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत। मनोज, भाजपाची एक महत्त्वाची बैठक होतीये आणि या बैठकीमध्ये 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे।
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आज भाजप पक्षाकडून महत्त्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. दुपारी 2 वाजता या बैठकीला सुरुवात होईल आणि ही आपण बैठक दादर येथील भाजप कार्यालयामध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर या बैठकीसाठी भाजपच्या निवडणूक प्रमुखांची यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं तर Maharashtra लोकसभा निवडणुकीसाठी नेमलेले प्रभारी खासदार दिनेश शर्मा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, आमदार प्रसाद लाड, प्रवीण दरेकर तसेच सर्व आदी नेते भाजपचे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे, कारण की आपण बघितलं तर आता लोकसभेचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि सर्व आपण बघितलं तर तयारी कशी चालली आहे सर्व मतदारसंघामध्ये Mahayuti मधून आपल्याला लढायचं आहे आणि Mahayuti मध्ये देखील आपल्याला जे मित्र पक्ष आहेत त्यांना देखील आपल्याला जिंकून आणायचं आहे, यासाठी संपूर्ण आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. तसेच आपले नागरिक आहेत, तसेच महिला आहेत, तसेच युवा वर्ग आहे, त्यांच्यापर्यंत सर्व आपल्या ज्या योजना आहेत तसेच Mahayuti ने केलेले काम आहेत ती देखील पोहोचवायची आहेत. आणि कसंही करून आपण बघितलं तर भाजपकडून 400 प्लसचा आकडा हा देण्यात आलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीसाठी आणि यासाठी पूर्णपणे प्रयत्न हे भाजपकडून केले जात आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपकडून नवीन नवीन योजना देखील आखल्या जात आहेत, तसेच आपण बघितलं तर नवीन निर्णय देखील घेतले जात आहेत आणि या पार्श्वभूमीवरती ही महत्त्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर जे खासदार प्रभारी खासदार नेमलेले आहेत दिनेश शर्मा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे आणि त्यामुळे या बैठकीला अत्यंत महत्त्वाची ही बैठक ही मानली जात आहे.
दरम्यान मनोज, कुठल्या 6 लोकसभा मतदारसंघाचा समावेश असेल आणि कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्याचा या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं दक्षिण मुंबई असेल, दक्षिण मध्य मुंबई असेल, तसेच उत्तर मुंबई असेल, या सर्व जे Maharashtra तील 6 जागा आहेत त्या सर्व जागेंचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे आणि कशा प्रकारे तयारी ही भाजपकडून करण्यात आलेली आहे, कारण की विरोधकांची पण बैठक, विरोधकांकडून देखील तयारी ही सुरू आणि ज्या विरोधकांना कशा प्रकारे मात देऊ शकतो, कशा प्रकारे आपण बघितलं युवा महिलांना आपल्यापर्यंत खेचू शकतो यावरती सर्व भर देण्यात येणार आहे। आणि आपण बघितलं तर ज्या योजना या वर्षभरामध्ये केलेल्या आहेत त्या योजना कशा पद्धतीने युवक आणि तसेच महिलांपर्यंत तसेच नागरिकांमध्ये पोहोचवल्या जाऊ शकतात यावरती या बैठकीमध्ये भर देण्यात येईल आणि कशा प्रकारे आपण बघितलं मात देऊ शकतो विरोधकांवरती यावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे। जगदीश।